झालेला आहे.
आमच्या अंगणात तुमचं काय काम आहे? आमच्या अंगणात तुमचं काय काम आहे?
एवढ्या पावसात आपण इथं आलात त्याबद्दल आपल्या सगळ्यांचा आभार व्यक्त करतो.
तेलंगणा में तुम्हारा क्या काम है?
यावेळेस साहेब, तरी काल साहेब तुम्ही आलात, आम्ही ओळखलो की साहेब आणि तयार विजय पक्का आहे. 46 वर्षात साहेब कधीच आले नव्हते, पण काल साहेब आले तर आम्हाला कळालं की आपला विजय पक्का आहे आणि खऱ्या अर्थानं आज विजय झालेला आहे. संपूर्ण सोलापूर शहराचा मी काँग्रेस पक्ष अध्यक्ष नात्यानं नतमस्तक होतो आणि विजय सोलापूर शहरातल्या जिल्ह्यातल्या लोकांमुळे झाला अशी कबूल देतो. माझे दोन शब्द संपवतो.
आपल्या महाराष्ट्रातील आणि आपल्या जिल्ह्यातील लोकप्रिय शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष चेतन आरोटीजींनी, विश्वनाथ चाकोतेजी, इथं उपस्थित असलेले सर्व बांधव, मी तुम्हाला हा जो आनंदाचा क्षण आहे, हा आनंदाचा क्षण आपण लिहू शकत नाही, इतका आनंद तुम्हाला आणि मला झालेला आहे. या देशामध्ये हुकुमशाहीच्या विरुद्ध एक रंगरागिणी जे युद्ध पुकारलं, कशाचीही तमा न बाळगता त्यांनी ज्या पद्धतीने रस्त्यावर उतरून लढा दिला आणि एका हुकुमशाहीच्या कमरेमध्ये लाथ देऊन त्याला तिची जागा दाखवली, हे करत असताना जात पात धर्म भाषा याची सर्व बंधनं तोडून ताईंनी हा विजय मिळवलेला आहे. हा विजय सोलापूरकरांसाठी आणि काँग्रेससाठी, काँग्रेसचं गतवैभव प्राप्त करून देण्यासाठीच आहे असं मी मानतो. शिंदे साहेब.
सर्वांचे लाडके नेते, ज्यांनी आपल्याला ताकद दिली आणि बळ दिलं, असं नेतृत्व आपल्या सर्वांचे नेते आदरणीय शिंदे साहेब, आपल्या शहरमध्ये जे आमदार व आत्ताचे खासदार आपल्या लाडक्या प्रणिती शिंदेजी, आपले निवडणूक प्रमुख
ते बी तुम्ही
गिलवाल सरजी, दुसरे आमचे सहकारी माजी आमदार चाकोतेजी, आमचे माझ्या खांद्याला खांदा देऊन लढणारे निंबर्गी सरजी, भालकेजी, सर्व आमचे नगरसेवक, आमचे महादेव गोंधळेजी, खरं तर हा विजय सोलापूरच्या कन्येचा विजय.
हा विजय खऱ्या अर्थानं हा विजय तुमचा विजय आहे. हा विजय खऱ्या अर्थानं शेतकऱ्याचा विजय आहे. हा विजय तानाशाही व हुकुमशाहीचा नाश करण्याकरता विजय आहे. साहेब, आम्हाला अभिमान आहे, ताई ज्याप्रमाणे लढल्या, खरं तर भारतीय जनता पार्टीचे सगळे लोक आम्हाला सांगत होते की ताई भाजपकडनं लढणार आहे, भाजपकडनं लढणार आहे, पण खरं लढवय्या कोण असतो ते खऱ्या अर्थानं ताई दोनदा आपला पराभव झाला, पण व्याजासकट ताईने सगळं पराभव. शिंदे साहेब, आम्हाला खऱ्या अर्थानं अभिमान आहे असा आमचा ताई नेता आहे. महाराष्ट्रात तरी सभा, विधानसभा गाजवली, पण देशात देखील ते लोकसभा गाजवतील आणि सोलापूर शहरचं नाव उज्ज्वल करतील.
आज विजयाचा उत्सव साजरा करण्यासाठी उपस्थित असलेले तमाम कार्यकर्ता बंधू भगिनींनो, सर्वप्रथम मी आदरणीय ताईंचं आणि आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. मला आठवतं, मागच्या 21 मेला 2023 साली मी ज्या वेळेला भारतीय जनता पार्टीची साथ सोडली, त्याच दिवशी मी वाऱ्याची दिशा ओळखलेली होती. ज्या पद्धतीनं अन्याय अत्याचाराचं शासन गेल्या 10 वर्षामध्ये चाललं, माझ्यासारखे अनेक कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीला विकलेले आहेत, ही वस्तुस्थिती आहे. मला आठवतं, त्या दिवशी मला आदरणीय शिंदेसाहेब गाडीमध्ये घेऊन येताना सांगत होते, ताई या फक्त लोकसभेसाठी बनलेले मटेरियल आहेत, अशा शब्दामध्ये साहेबांनी त्यावेळेला एक दुर्दम्य इच्छा त्यावेळेला प्रकट केली. हा विजय जसा ताईंचा आहे, जसा साहेबांचा आहे, जसा काँग्रेस पक्षाचा आहे, तसा आपल्या महाविकास आघाडीच्या सगळ्या घटक पक्षांचा आहे आणि पक्षासाठी अहोरात्र मेहनत करणाऱ्या कार्यकर्त्यांचा आहे. या निवडणुकीमध्ये मी बघितलं, आमच्या फिरदोसताई पटेल असतील, ऑपरेशन झाल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी टाक्या घेऊन त्या प्रचारामध्ये उतरलेल्या होत्या. आमचा देवाभाऊ गायकवाड असेल, भाऊ गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी पुन्हा त्या पक्षाच्या कार्यामध्ये ते सक्रियपणानं सहभागी झाले. अशा समर्पित भावनेनं काम करणाऱ्या कार्यकर्त्यांमुळे हा विजय आपण संपादित केलेला आहे. या निवडणुकीमध्ये आपण राम सातपुतेंचा पराभव केला नाही, आपण पराभव केलाय नरेंद्र मोदींचा. भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक नेता कुणासाठी मत मागत होता? नरेंद्र मोदीसाठी.
आपली ताई जाईट किलर आहे. नरेंद्र मोदींचा पराभव करणाऱ्या ताईंचं आपण अभिनंदन करू. ताई, आता भविष्यामध्ये याही पेक्षा चांगले दिवस आपल्या पक्षाला येतील. तुम्ही सक्षमपणाने कार्यकर्त्यांच्या पाठीशी उभा राहा. पुढचे सगळे विधानसभा काँग्रेस पक्ष महाविकास आघाडीचे आणि महानगरपालिकेवर तिरंगा फडकवल्याशिवाय ही गव्हर्नर आता शांत बसायची नाही असा निर्धार करू आणि ताईंचं पुन्हा एकदा मनपूर्वक अभिनंदन करतो. थांबतो. धन्यवाद.
उपस्थित निंबर्गी सर, सातोतीजी, हतुरेजी, कोळीजी, स्मिताताई, या पुढे या या या. उपस्थित सर्वच महाविकास आघाडीचे नेते, सर्व काँग्रेसचे, युथ काँग्रेसचे, NSUIचे सर्व महिला पदाधिकारी, सर्व उपस्थित काँग्रेसवर प्रेम करणारे सर्व लोक, सर्व कार्यकर्ते, सर्व माझे सहकारी, मी हा जो विजय आहे तो माझा नाही, तो तुमचा विजय आहे. हा लोकशाहीचा विजय आहे आणि पुन्हा एकदा मला तुमची सेवा करण्याची संधी मिळाली. याच्यापेक्षा अहोभाग्य काय समजू शकते, काय असू शकतं माझ्या आयुष्यात. साहेबांचं काम, काँग्रेस पक्षाचं काम पुढे नेणं हेच माझं कर्तव्य असणार आहे. तुम्ही एवढी मोठी तीनदा मला आमदारकी मध्ये तुम्ही आशीर्वाद दिला आणि आता लोकसभेसाठी तुम्ही खंबीरपणे माझ्या पाठीशी उभे राहिलात. मी अजून काय मागू तुमच्याकडून? मी आयुष्यभर ऋणी आहे आणि तुमची सेवा करून तुम्ही या सोलापूरसाठी स्वतःसाठी बघितलेले स्वप्न पूर्ण करणं हे आता माझे कर्तव्य आहे आणि माझी जबाबदारी आहे. प्रत्येक कार्यकर्ता उन्हात 43 डिग्रीमध्ये देखील काम केलं, उन्हात देखील राबला. प्रत्येक माझे बूथ एजंट, प्रत्येक काउंटिंग एजंट, प्रत्येक BLO, प्रत्येक कार्यकर्ता ज्यांनी घरोघरी जाऊन पॅम्पलेट वाटप केलं, सगळ्यांचे मनापासून आभार मानते. तुम्ही मला धीर दिला, तुम्ही मला हिंमत दिली, तुम्ही मला आधार दिला. आज हे जे आनंद आहे ते मला इथे उपस्थित प्रत्येकाच्या चेहऱ्यावर दिसून येत आहे. आमच्या घराबाहेर मगाशी 5 तासापासून तुम्ही थांबला आहात आणि हीच खरी ताकद आहे लोकशाहीची. ही नसती तर मी जिंकली नसती, ही नसती तर शिंदे साहेब घडले नसते सोलापूरसाठी आणि देशासाठी. आणि म्हणून तुमच्या ताकदीत, तुमच्या आशीर्वादात जादू आहे. या सगळ्या इलेक्शनच्या काळात थोडीशी थोडं राग येतो, त्याबद्दल मनापासून सगळ्यांचे मी माफी मागते, क्षमा मागते. पण ह्या पुढे मी नक्कीच माझा देखील स्वभाव सुधारण्याचा प्रयत्न करेन. आता साहेबांनी मला छडी दिली आहे, छडी डोक्यावर धरली आहे. पण आपल्याला सगळ्यांना मिळून ज्या ज्या अनेक लोकांनी आपल्यामध्ये विश्वास दाखवला, मतदान केलं, त्यांचं मत वाया गेलं नाही, त्यांना आपण न्याय देणं आता आपलं कर्तव्य आहे. काँग्रेस पक्षाकडे खूप आशेने लोक बघत आहेत, हे तुम्हाला दिसून आलं. मला एका शेतकऱ्याने काही दिवसापूर्वी फोन केला आणि सांगितलं की ताई निश्चिंत राहा, शांततेत क्रांती घडली. आणि मी सगळ्यांचे मनापासून आभार मानते की सगळ्यांनी तुमची ताकद तुम्ही बॅलेटवर दाखवली, EVM मध्ये तुमची ताकद दाखवली, कोणी काय बोललं नाही. मोदींपासून सगळे येऊन गेले आणि निंबर्गी सर तुम्ही बरोबर म्हणाला, ते म्हणते हमको नहीं मोदी को वोट देके वोट दो. तर तुम्हालाच माहित आता पराभव हा हुकुमशाहीचा झालाय, पराभव हा जातीयवाद, धर्म जातपातीची जी कीड आपल्या सोलापूरला हे भाजपची लोक लावायचा प्रयत्न करत होते, पराभव त्यांचा झालाय. तुम्ही दाखवून दिलं की तुम्ही सर्व धर्म आणि कामाला मतदान करता आणि हे चार हुतात्मांचं शहर आहे, तुम्ही सहजासहजी आम्हाला तोडू शकत नाही आणि तोडायचा हिंमत नाही करत.
बीडचा माल बीडला गेलाय पार्सल.
शिवसेना राष्ट्रवादी शरद पवार साहेब गट, शिवसेना उद्धव ठाकरे साहेब गट, आपण सगळे हिमतीने लढलो, एकमेकांना धीर दिला. काही गावांमध्ये आमची ताकद कमी होती काँग्रेसची, तिकडे शिवसेनेने, जिथे काँग्रेस कमी तिकडे शिवसेनेने हमी दिली. काही ठिकाणी आम्ही कमी होतो तिकडे राष्ट्रवादीने साथ दिला. मला असं वाटतं ही खरी जादू आहे लोकशाहीची. कम्युनिस्ट असेल, आप असेल, समाजवादी असेल, सगळ्यांनीच आपण एकमेकांना साथ दिला आणि आज त्याचे नतीजे आपल्या पूर्ण देशभरात हे 400 पारवाले ही खरी ताकद आहे. आणि मी तुम्हाला शब्द देते, वचन देते की शेवटच्या श्वासापर्यंत मी तुमच्या सोबत सेवेसाठी आहे. कधी कधी कोणत्या गोष्टीत कमी पडणार नाही आणि कमी पडली तर तुम्ही कान धरून मला सांगायचंय, कारण का तो तुमचा अधिकार आहे. लोकशाही जिवंत आहे, लोकशाहीची चळवळ ही निवडणूक नव्हती, ही चळवळ होती. आणि म्हणून तुम्हाला मनापासून विजयाच्या शुभेच्छा देते. प्रत्येक नेता या ठिकाणी लढला, संघर्ष केला. जितना बडा संघर्ष उतनी शानदार जीत. आणि ते आज आपल्याला दिसून आलं. पंढरपूर, मोहोळ, मंगळवेढा खास करून मनापासून शहर मध्य, शहर दक्षिण, शहर उत्तर, दक्षिण, अक्कलकोट मनापासून नतमस्तक होते त्या सगळ्यांच्या समोर. प्रत्येक शेतकरी, प्रत्येक मजदूर, प्रत्येक कामगार, प्रत्येक महिला, प्रत्येक तरुण, प्रत्येक तरुण ज्यांनी पहिल्यांदा मतदान केलं त्या सगळ्यांचे मी मनापासून आभार मानते. आणि सोलापूरकर, मी हे तुमचे उपकार कधीच विसरू शकणार नाही. मला अजूनही विश्वास बसत नाहीये की मी खासदार आहे, पण शिंदे साहेबांचाच आहे हा
राहत नाही,
विजय.
आल्याशिवाय राहत नाही.
मी तुमचे मनापासून आभार मानते. हा विजय आपण शिंदे साहेबांच्या संघर्षाला अर्पित करूया.
जय असो.
एवढंच या ठिकाणी सांगते. आणि इथे उपस्थित आणि प्रत्येक सोलापूरकरांचे एकेकाचे मी मनापासून आभार मानते. तुम्ही नसता तर हे शक्य नसतं, तुमचा आशीर्वाद नसता, तो हिंमत आणि तो धीर, मी खरंच सांगते, कारण काही 400 पार आणि एवढं सगळं यांचं होतं, पण जर मला कोणी धीर आणि हिंमत दिली असेल तर तुम्ही ती हिंमत आणि तो धीर दिला आणि तेवढाच धीर मी आता तुम्हाला येणाऱ्या काही दिवसात वर्षात देणार आहे, हे मी तुम्हाला वचन देते. सगळ्यांचे पुन्हा एकदा आभार मानते, नतमस्तक होते आणि आपली रजा घेते. चला पुन्हा एकदा कामाला लागूया.
हम तुम्हारे साथ हैं. जय असो. हात आला.
आणि राहुल गांधींचे पण मनापासून त्यांना शुभेच्छा. 4 लाखांच्या ऊपर ते निवडून आले दोन्ही, रायबरेली आणि वायनाड.
वायनाड.
धन्यवाद.
या सगळ्या कार्यक्रमामध्ये आपण अतिशय चित्त लावून हे काम केलं. अनेक वेळेस कार्यकर्त्यांच्यावर कोणी रागावलंही असेल, पण पार्टीच्या भलं करण्याकरता म्हणून त्यांनी ते सहन केलं आणि कामाला लागले. एक अभूतपूर्व अशा प्रकारची लढाई होती. मी 1973 पासून निवडणुका लढवतो, पण मागच्या दोन निवडणुकामध्ये पराभव झाला. एक तर लाटेनी, मोदीच्या लाटेने आपला पहिला पराभव झाला आणि दुसरा जात आणि धर्म याच्यावर ही निवडणूक लढवली गेली, जे आपण कधी करत नाही, जाती धर्माच्या विरुद्ध आपण आहोत, त्याच्यावर ती निवडणूक लढवली गेली आणि या दोन्ही निवडणुकीमध्ये पराभव झाला. पण ह्या तिसऱ्या निवडणुकीमध्ये जात आणि धर्माच्या बाहेर जाऊन आपण फार मोठी कामगिरी केली आहे. ही कामगिरी काही छोटी नाही. संपूर्ण देशाला तुम्ही दिग्दर्शन केलं की आम्ही जाती धर्मावर कधी राजकारण करत नाही, आम्ही आमची लोकशाही बळकट करण्याकरता म्हणून आम्ही हातभार लावतो आणि तो हातभार प्रणितीच्या रूपाने तुम्ही डेमोक्रेसीला लावलेला आहे. ही काय साधी गोष्ट नाही. आमची ही डेमोक्रेसी ही कणखरपणानं उभी आहे आज आणि ती उभीच राहण्याकरता म्हणून मला पूर्ण खात्री आहे की तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आणि हे सोलापूरची लेक ती काय माझी नाही, ती माझी लेक नाही आहे, ती तुमच्या स्वाधीन केलेली आहे. त्यामुळं राष्ट्र कल्याणाच्या करता म्हणून ती सातत्यानं पुढे राहील आणि मला पूर्ण खात्री आहे की तिने दिलेला शब्द, ती जरा थोडी रागीट आहे मला माहिती आहे, काही लोक नाराज होतात पण ती समजावून सांगते, पण सत्यतेच्या मार्गाने ती काम करत असते. मी अतिशय जवळून तिला पाहिलेलं आहे आणि म्हणून मी तिला मागच्या मंत्रिमंडळामध्ये सुद्धा शक्यता होती मंत्रिमंडळामध्ये, पण मंत्रिमंडळामध्ये जाण्याची, पण मीच त्या काही प्रयत्न केला नाही. ती एकदा मंत्रिमंडळामध्ये गेली, असं जर केलं नसतं तर तुम्ही आज त्यांना तिला निवडून दिलं नसतं.
बरोबर आहे.
आणि इथून पुढं होतच नाही. आता माझ्या हातात नाही, आता ती तिची तीच आहे समर्थ आणि तुमच्या हातामध्ये दिलेली आहे, त्यामुळं तुम्ही सांभाळून न्या. तुमचं कर्तव्य आहे की एक नेता बनवण्याचं काम तुम्ही केलेलं आहे आणि एवढ्या प्रचंड मताने सोलापूरकरांनी निवडून दिलं तिला, याबद्दल मी त्यांचेही मनापासून आभार मानतो. यामध्ये आमचे सगळे तालुक्यातले जे मतदारसंघामधले ग्रामीण भागातले मतदारसंघ आहेत तिथले नेते आहेत, अतिशय रात्रंदिवस त्यांनी काम केलं, त्यांचेही मी या निमित्तानं मनापासून आभार मानतो. आणि मी जास्त वेळ आपला घेऊ इच्छित नाही. तुम्ही जवळजवळ 2.5 तास इथं थांबलेला आणि शेवटपर्यंत इथं थांबलेले आहात, त्याबद्दल तुम्हालाही मी मनापासून धन्यवाद देतो. आता प्रणितीताई, तुमच्या हातात माझं सोलापूर आहे.
सोलापूरला अतिशय कठीण काळामध्ये सुद्धा आम्ही सांभाळले आणि सगळ्यांना बरोबर घेऊन आपण सांभाळलंय. आपण शेवटी कधी कधी काम करत असताना काही गोष्टी आपल्या मनाविरुद्ध होतात, पण तुम्ही समंजसपणाने काम करताय, मला याची जाणीव आहे. आपल्याला ह्या पुढच्या कामामध्ये भारतीय लोकशाही खंबीर करण्याकरता म्हणून परमेश्वराने तुम्हाला उदंड आयुष्य द्यावं आणि कार्यकर्तृत्व करण्याकरता म्हणून शक्ती द्यावी अशा प्रकारची प्रार्थना करतो आणि मी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.